आलो. जिंदगी में कोई कभी आए ना रब्बा. अरे, हे काय आलंय मला? चाकू कुठं आहे?
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
अरे, चाकू.
अहो, चाकू द्या की.
अरे, पण साथ द्यायला लागले. दे लवकर लवकर.
घेऊ का? 1, 2, 3, थांबा. कोण आहे ते? 1, 2, 3. विजत नाही, विजत नाही, विजत नाही.
तोंडाला लावा बरं का आता. ना, माणूस
हा.
अरे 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 अरे, खतरनाक. तर बघू शकता विनायक दादांचा काय लुक झाला होता आणि काय केला आहे.
नेमकं तोंडात केक घालायला स्प्रे तोंडात जायला गाठ पडली. तर मित्रांनो, ही सगळं नियोजन डेकोरेशन जे केलेलं आहे, सगळे हॉटेलमधले सगळे आपले एक मित्र आहेत आणि यात तर सगळ्यात महत्व म्हणलं तर बायकोला दिलं जातं. पूजाने सगळं नियोजन केलेलं आहे. त्यात प्रसाद आहे, अजून मंगेश भाऊ, गणेश भाऊ, अजून रुमाली, बबलू, सगळी सगळी हॉटेलमधली जेवढी असेल तेवढी टॉप त्यांनी पण सहकार्य केले. आणि माझी आई, माझी बहीण आणि आमचं सगळ्यात जास्त हा, माझी बायको, माझी मुलगी असेल आणि आमच्या मधल्या मॅडम असेल, श्वेता मॅडम, रवी सुद्धा, सगळ्यांनी मिळून हे प्लॅनिंग केलेलं आहे. आणि पूजानं मला दोन वेळा सरप्राईज दिलेला आहे. कालचं जे काल रात्री 12 नंतर तिनं मला जो चाकू इकडं आणलं होतं आणि ही आल्यानंतर सेम फटाकड्या बिटाकड्या सगळं काय काय उडवलं, पण त्यावेळेस पूजानं व्हिडिओ घेतलं नव्हतं, कारण का तिनं माझ्यासाठी केलं, तिच्या आनंदासाठी केलं होतं. माझा बर्थडे पण लाईफमध्ये पहिल्यांदा असं झालं, मी कधी बर्थडेच केला नव्हता, केक कापला नव्हता कधी.
कसं वाटलं मग बर्थडे करून?
अरे, फुगे फुगे उडवाय की मागचे, फोडा फोडा.
एक नंबर वाटलं. तर हे सगळं केलेलं आहे माझ्या बायकोनं. खूप वाटलं, I love you बायको.
असंच प्रेम राहू दे काय जर तुम्ही असंच प्रेम करू का तर आमच्या माझ्या बायकोचा 17 तारखेला बर्थडे आहे. 17 तारखेला का बर्थडेला नियोजन काय करू ते बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तुझी काय इच्छा आहे? तर बघायचं आहे कसं आहे दिवाळी आहे का? हा या बाजूला लागतंय हॉटेल रजिस्टरला बर्थडे करायचं असेल तरी पण हॉटेल रजिस्टरला यावं लागतंय. थांबा जरा पिचकारी मारतो. ए किती तास अगोदर बसला तुम्ही सगळी? हा या.
बर, प्रत्येक जणांना सांगा किती तास उभा राहिलेला दादांच्या बर्थडे साठी. प्रसाद दादा तुमच्यापासून.
या बर्थडेला
सकाळी दुपारी 3 वाजल्यापासून. तर मी लय उशिरा अपघात बसलेलो.
तर दोस्तांनो, ही बघा मित्रप्रेम आणि आमचे सलमान भाऊ आमच्या आगावर शुभमंगल सावधान करायला लागले. ते नवरीच साईडला नाही. हे बघा हार.
प्रसाद दादाने तिथला धार काढून घातलेला आहे.
हो नाही राव, विकत आणला आता.
या इकडे मॅडम. तर मॅडमनं सुद्धा भरपूर मदत केली. थांबा पोरी डोळ्याच्या. मॅडमनं सुद्धा भरपूर मदत केली, कारण काही जे नियोजन केलंय त्यात मॅडमचा सुद्धा हात आहे आणि शिवानीचा पण. शिवानी
शिवानीला विसरला
तर ही माझी एकुलती एक माझी मेवणी, जे की माझं तिच्यावर लय प्रेम आहे, लय जीव आहे.
अहो बस बस, पाक फुलंच बोलतोय चाललंय. अहो जेसीबी कमी पडायला लागली.
तर तिनं आज
फुलाचा वर्षाव चालू आहे.
अरे काय पट्टी करायला काय करताय ना? तर तिने डेकोरेशन मध्ये जी मदत केली. काय चाललंय शिवानी? तुझं नाव घ्यायला लागलं की टाकते तोंडात. आणि शिवानीनं सगळ्यात जास्त.
तर बघू शकता बड्डेचा धिंगाणा कसला डेंजर चालू आहे.
तर मित्रांनो, आपल्या रेस्टॉरंट हॉटेलला भेट द्यावाच लागते, यावाच लागते रेस्टॉरंट हॉटेलला. विषय थांबा थांबा, ए थांबा.
हा, आता आता आता
ए थांबा.
आल्या गेल्याची नजर का
अरे ना, असं असं.
होती.
चल
वर बरोबर दे की, थांबा की.
बघ ती परी परी परी.
फुलाचंही बघून मला असं वाटायला विनायक दादा काय दुसरं लग्न करायला तयारीत.
आता मित्रांनो सांगतो, मेवणीने यात बहुत मोठा खारीचा हिस्सा आहे.
काय शिवानीचं नावच कोणी घेऊ दिलं?
खूप.
लगा लगा लगा. माझी बायको कुठे आहे? बायको कुठे आहे माझी? मी बायको, मी आलो. मी आलो. मी आलो. थांबा रे. मी आलो आलो. जिंदगी में कोई कभी आए ना रब्बा. अरे, हे काय आलंय मला? जायला कुठून आलं?
यार, मी काय केलं?
मेरे अंगनों में तुम्हारा क्या काम? तर मित्रांनो, कसे आहे हॉटेल रिस्टारची क्वालिटी?
फुलाची क्वालिटी कशी आहे? फुलाची क्वालिटी कशी आहे?
राजीने नियोजन केलं, तिच्या जागावर फेकायला डायरेक्ट. माझी बाईक, अयो, माझी सोन्याची चेन कुठे गेली?
मोडली आपण परवा, माहित आहे?
ए आयशा.
किती रुपये?
ए परी, बास ग.
कैमरामैन, फोकस करो, तुम पे मार रहा हूँ. नाक में गया, नाक में, नाक में गया. गणेश भाऊ कुठे आहे?
गणेश भाऊ इकडे आहेत.
गणेश भाऊ. ओय, अयो.
तर हॉटेलवर धिंगाणा बघू शकता तुम्ही, कसला जोरदार धिंगाणा आहे. हॉटेल रिस्टार यावंच लागतंय.
Happy birthday to you. ए, चला सगळी सगळी म्हणू या आता. हो, या या सगळी.
गणेश भाऊ, एक रॅप होऊन जाऊ दे दादांसाठी, रॅप होऊन जाऊ दे. हा गणेश, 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 rap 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 ना.
सगळीजण सगळं म्हणू काय? Happy birthday to
ए, माझ्यावर बसवलं वहिनीला ट्रॅप, मला भेटली टिप. पुढच्या चौकात माराय मला पोरं थांबते. त्या दिवशी झाला असता मोठा शॉट. नशिबाने सोबत होता विनायक दादाच्या डोक्यावरती.
ए, चांगलं.
सगळ्या बोले, हॉटेल रिस्टार्ट यावंच लागतंय.
यावंच लागतंय विषय.
टॉपचा.
हो, आता उभं घे, उभं.